प्रादेशिक परिवहन कार्यालय नाशिक तर्फे रस्ता सुरक्षा अभियान निफाड येथे संपन्न. अपघातांचे वाढते प्रमाण बघता नागरिकांमध्ये त्याबाबत जनजागृती व्हावी तसेच त्यांचे परिणामाबाबत मोटार वाहन निरीक्षक अश्विनी निकम यांनी उपस्थितांना संबोधित केले. त्यावर सविस्तर माहिती देताना त्या म्हणाल्या, अपघात होण्याचे कारणे ही आपल्यातच असतात. वाहतुकीचे नियम माहिती असूनही आपण ते मुद्दाम दुर्लक्षित करतो व अपघात होतात. अपघातांमुळे अनेक जण जखमी होतात तर काही मृत्यूही पावतात. त्यामुळे अनेकांना अनाथ होण्याची वेळ येते. तरीही वाहन चालकांनी वाहतुकीचे नियम पाळावे. रस्त्यावर वाहन चालवताना मोटरसायकल असल्यास हेल्मेट वापरावे. फोनवर बोलू नये. कार चालवताना सीट बेल्टचा सक्तीने वापर करावा. वाहतुकीचे काटेकोरपणे पालन करावे. स्वतःची व इतरांची रक्षा करावी असे सांगत कार्यक्रमाची शेवटी सर्वांना सुरक्षित वाहन चालवण्याची शपथ घेण्यास सांगून मोटार वाहन निरीक्षक अश्विनी निकम यांनी शिबिराची सांगता केली. Dakshvedh न्यूज प्रतिनिधी प्रदीप कापसे, निफाड.
आज आपण येथे उपस्थित आहोत. हे बॅनर दिसतंय, रस्ता सुरक्षा सप्ताह. पूर्वी रस्ता सुरक्षा सप्ताह म्हणून या प्रोग्रामची सुरुवात झालेली. तर रस्ता सुरक्षेची गरज का पडते? का पडते रस्ता सुरक्षेची गरज? कारण आपण चुका करतो रोडवरती, राईट? एक्सीडेंट होतात. ऍक्सिडेंटचं प्रमाण कमी करण्यासाठी आपण रस्ता सुरक्षा सप्ताह पूर्वीपासून साजरा करतो. तर रस्ता सुरक्षा सप्ताह साजरा करत होतो, पण ऍक्सिडेंटचं प्रमाण एवढं वाढलं की आता आपल्याला पूर्ण महिनाभर तो प्रोग्राम साजरा करावा लागतोय. तर साजरा करणं म्हणजे काय? आम्हाला जे नियम माहिती आहेत, नियम आम्ही जे वाचलेत ते नियम तुमच्यापर्यंत पोहोचवणे म्हणजे रस्ता सुरक्षा अभियान, राईट? आता या नियमांमध्ये बेसिक मी 5च नियम सांगणार आहे जे तुम्हाला माहिती आहेत पण तुम्ही ते फॉलो करत नाही, राईट? पहिला नियम आहे टू व्हीलर वरती बसल्यानंतर हेल्मेट वापरायचं. किती जण हेल्मेट घेऊन आले? आज ट्रायल म्हणून सगळे चांगले असतील, <laughs> अदरवाईज वापरत नाही हेल्मेट, राईट?
नाही वापरतोय ना, वापरतोय.
हेल्मेट तुम्ही कंपल्सरीच वापरायचे. तुम्हाला एकच इन्सिडन्स सांगते मी. एक लेडी होत्या, ज्या आम्ही ऍक्सिडेंट अनालिसिसला जातो त्यावेळी बघितलेलं. एक केस आहे, फक्त 500 मीटरच्या अंतरावरती किराणा शॉपमध्ये गेलेली ते लेडी, तिथे त्यांचे एक्सीडेंट झालं आणि डेथ झाली. का तर हेल्मेट घातलेलं नव्हतं. त्यांनी कधी विचार पण केला नसेल की आपण एवढ्या एवढ्या अंतरासाठी आपली डेथ होणार आहे, किंवा घरच्यांनी कधी विचार केला नसेल. तर तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी खूप महत्वाचे आहात हे लक्षात घ्या. घरचा पुरुष जाणं म्हणजे पूर्ण घर उघड्यावर येतं, राईट?
सगळ्याला वाटून द्यायची, वाटून द्यायची, वाटून लगेच उठा ना, पुढूनच सुरुवात कर, ते ठेवू दे नंतर
त्यामुळे हेल्मेट हे घालायचंच आहे. पहिला नियम झाला. सेकंड, LMVचे तुम्ही लायसन्स काढायला आले असाल फोर व्हीलरचे, तर आपण एवढी महागाची गाडी घेतो पण सीट बेल्ट लावला नाही ना तर आपल्या सुरक्षिततेसाठी त्याचा काहीच उपयोग होत नाही.
सगळ्यांना वाटून दे, म्हणजे ते वाचतील, पाहतील.
कारण एअरबॅग ज्या ओपन होतात त्याचं बेसिक कन्सेप्ट अशी आहे की एक सर्टन इम्पॅक्ट नंतर एअरबॅग ओपन होतात, पण तुम्ही जर सीट बेल्ट लावलेला नसेल तर तुम्ही एअरबॅग्स वरती आदळत नाहीत आणि दुसरीकडे आदळून तुमच्या मेंदू.
ये नाही या पोरा इकडे then काही वाटायला, पटापटा वाटा सगळ्याला.
राईट? माझ्या मागे म्हणायचे प्रत्येकाने, भारत माझा देश आहे. सारे भारतीय माझे बांधव आहेत. माझ्या देशावर माझे प्रेम आहे. माझ्या देशासाठी तयार केलेल्या मोटार वाहन कायद्याचा मला अभिमान आहे. त्या कायद्याची अंमलबजावणी करण्याची माझी पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करीन. मी रस्त्याने चालणाऱ्या
मी रस्त्याने चालणाऱ्या
पादचाऱ्यांचा व इतर वाहन चालकांचा मान ठेवीन व प्रत्येकाशी सौजन्याने वागेन. मोटार वाहन कायद्यामध्ये अंतर्भाव असलेल्या सर्व नियमांचे व चिन्हांचे मी पालन करीन. दुचाकीसाठी हेल्मेट व चारचाकीमध्ये बसल्यावर सीट बेल्टचा वापर करीन.